आपली स्किन छान हेल्दी व्हावी, सुंदर दिसावी, ग्लो करावी म्हणून बरेच जण नियमितपणे Facepack वापरतात. पण तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही जर तुमच्या त्वचेच्या प्रकाराला सूट न होणारा Facepack वापरताय तर त्याचा काहीही फायदा तुमच्या स्किनला होणार नाही. त्यामुळे त्वचेच्या प्रकारानुसार नेमका कोणता Facepack वापरावा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. सर्वात पहिली स्किन टाईप आहे ऑइली स्किन. सो तुमची जर त्वचा तेलकट असेल, त्वचेवरती सतत घाम येत असेल तर तुम्हाला क्ले मास्कमध्ये इन्व्हेस्ट करायचं आहे आणि क्ले मास्क वापरायला सुरुवात करायची आहे. आता क्ले मास्क म्हणजे काय, तर एकतर तुम्ही आपली घरगुती मुलतानी माती चेहऱ्यावरती वापरू शकता. मुलतानी मातीचे बरेचसे Facepack ऑलरेडी Lokmat Sakhiवरती शेअर झाले आहेत. सो त्यातला कोणताही Facepack तुम्ही नक्कीच वापरू शकता. मुलतानी माती तेलकट त्वचेसाठी अगदी उत्तम ठरते. सोबतच तुम्ही काओलिन क्ले किंवा बेंटोनाइट क्लेसुद्धा चेहऱ्यावरती वापरू शकता. बरेचसे असे ब्रँड आहेत ज्यांचे छान क्ले मास्क अवेलेबल आहेत, मड मास्क अवेलेबल आहेत, ते तुम्ही नक्कीच वापरू शकता. कारण क्ले मास्कमुळे काय होतं, तुमच्या चेहऱ्यावरती जे अतिरिक्त तेल तयार होतं ना, ते तयार होत नाही आणि ते जे ऑइल प्रोडक्शन आहे ते कंट्रोलमध्ये राहतं, जेणेकरून तुमचा चेहरा प्रमाणापेक्षा जास्त ऑइली दिसत नाही किंवा होत नाही. त्यामुळे तुमची जर स्किन ऑइली असेल किंवा तुम्हाला पिंपल्सचा, ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्सचा त्रास असेल तर क्ले मास्कचा ऑप्शन तुमच्यासाठी बेस्ट ठरेल. नंबर 2 आहे ड्राय स्किन. आता तुमची जर स्किन कोरडी असेल, स्किनमध्ये अजिबातच मॉइश्चर नसेल तर ऑफकोर्स तुम्हाला असे मास्क वापरायचे आहेत जे तुमच्या स्किनला व्यवस्थित मॉइश्चरायझेशन प्रोव्हाइड करतील, स्किनला छान हायड्रेट करतील. त्यासाठी तुम्ही एकतर घरगुती साय वापरू शकता, त्याचसोबत तुम्ही चेहऱ्यावरती तूप लावू शकता. ऑलिव्ह ऑइलचा ऑप्शन बेस्ट आहे. चेहऱ्यावरती तुम्ही मध वापरू शकता, कोरफडीचा गर वापरू शकता, जेणेकरून तुमची स्किन मस्तपैकी मॉइश्चराईज होईल. आता घरगुती उपायांसोबत बाहेरसुद्धा बरेचसे हायड्रेटिंग किंवा मॉइश्चरायझिंग मास्क मिळतात, ते तुम्ही नक्कीच वापरू शकता. ड्राय स्किनसाठी ना ओव्हरनाईट मास्क मिळतात जे अगदी क्रीमसारखे असतात आणि त्याचा एक थर तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती लावायचा असतो आणि हे जे मास्क आहेत ते वापरल्यावरती स्किन मस्त मॉइश्चराईज होते, अगदी मौसूद होते. त्यामुळे अशा प्रकारचे ओव्हरनाईट मास्कसुद्धा तुम्ही वापरू शकता. तुमची जर स्किन कोरडी असेल तर शीट मास्क हा जो प्रकार आता ट्रेंडिंग आहे ना, तो प्रकारसुद्धा तुमच्यासाठी उत्तम ठरतो. कारण शीट मास्क जे आहेत ना ते त्वचेला हायड्रेशन प्रोव्हाइड करण्याचंच काम करतात आणि मॉइश्चरायझेशन प्रोव्हाइड करण्याचंच काम करतात. सो एकतर क्रीम मास्क, मॉइश्चरायझिंग मास्क किंवा शीट मास्क तुम्ही नक्कीच तुमच्या चेहऱ्यावरती वापरू शकता आणि मी जे घरगुती पदार्थ तुम्हाला सांगितले ते सुद्धा तुम्ही नक्कीच वापरू शकता. नंबर 3 आहे sensitive skin type. Yes, sensitive skin टाईपच्या बाबतीत काय होतं ना, सेन्सिटिव्ह स्किनला बरेचसे पदार्थ जे आहेत ते सूट होत नाहीत. त्यामुळे तुम्हाला आधी चेक करायचं आहे की कोणते पदार्थ तुम्हाला सूट होत आहेत आणि मगच वापरायचे आहेत. सो कोणताही पदार्थ चेहऱ्यावरती वापरण्याआधी तुम्ही पॅच टेस्ट करा. सोबतच स्किनवरती असेच पदार्थ वापरा जे एकदम माइल्ड आहेत, अजिबात स्ट्रॉंग नाही आहेत, अजिबात तुमच्या स्किनवरती हार्श होणार नाहीत. त्यामुळे तुम्ही चेहऱ्यावरती मध वापरू शकता, तुम्ही चेहऱ्यावरती कोरफडीचा गर वापरू शकता, ओट्स तुम्ही चेहऱ्यावरती वापरू शकता, ओट्सचा मास्क वापरू शकता. ओट्स सेन्सिटिव्ह स्किनसाठी उत्तम असतात. सोबतच तुम्ही चेहऱ्यावरती कच्चं दूध वापरू शकता. सो सेन्सिटिव्ह स्किनला हे पदार्थ युजली सूट होतात, पण तरीही तुम्ही काय करा, कोणताही पदार्थ चेहऱ्यावरती वापरण्याच्या आधी एक पॅच टेस्ट करा. म्हणजे इथे तो पदार्थ लावा, 15 ते 20 मिनटं तो पदार्थ तिथे ठेवा. जर तो तुम्हाला सूट झाला, त्याची काही रिॲक्शन नाही झाली, तर तुम्ही तो पदार्थ नक्कीच वापरू शकता. आता सोबतच जर तुम्ही बाहेरून एखादा फेस मास्क विकत घेताय तर असेच फेस मास्क विकत घ्या ज्याच्यावरती मेन्शन केलं आहे की ते फेस मास्क सेन्सिटिव्ह स्किन टाईपला सूट होणारे आहेत. सो जे फेस मास्क सेन्सिटिव्ह स्किनसाठी स्पेशली डिझाईन केलेत ना, असेच फेस मास्क तुम्ही वापरा, तुम्हाला ते नक्कीच सूट होतील. नंबर 4 आहे कॉम्बिनेशन स्किन टाईप. आता कॉम्बिनेशन स्किन टाईपच्या बाबतीत काय होतं ना, दोन प्रकारच्या कॉम्बिनेशन स्किन असतात. एक कॉम्बिनेशन स्किन अशी असते ज्यांचा टी झोन एरिया म्हणजे नाक, कपाळ आणि तोंडाजवळचा भाग जो आहे तो तेलकट असतो आणि बाकीची जी स्किन असते ती कोरडी असते. आणि अजून एक कॉम्बिनेशन स्किन टाईप आहे ज्यामध्ये कपाळ, नाक आणि तोंडाजवळचा भाग जो आहे तो तेलकट असतो आणि बाकी स्किन नॉर्मल असते. सो जर तुमची अशीच पहिली जी मी स्किन टाईप सांगितली तशी असेल, म्हणजे मधला जो भाग आहे तो ऑइली आणि बाजूचा भाग कोरडा, तर त्यानुसार तुम्हाला फेस मास्क वापरायचा आहे. म्हणजे तुम्ही मधला जो तुमचा टी झोन एरिया आहे तिथे तुम्ही क्ले मास्क वापरू शकता. बाजूचा जो एरिया आहे जो कोरडा आहे तिथे तुम्ही मॉइश्चरायझिंग मास्क वापरू शकता किंवा साय किंवा तूप लावू शकता किंवा बदामाचं तेल, ऑलिव्ह ऑइल वापरू शकता. सो तुम्हाला दोन मास्क तुमच्या चेहऱ्यावरती लावायचा आहे. जो भाग ऑइली आहे त्या भागात तुम्हाला ऑइली स्किनला सूट होणारा मास्क लावायचा आहे आणि जो भाग कोरडा आहे त्या भागाला मॉइश्चराईज करण्यासाठी तुम्हाला कोरड्या स्किन टाईपला जे मास्क सूट होतात ते मास्क तुम्हाला लावायचे आहे. आता जर कॉम्बिनेशन स्किन टाईपचा तुमचा दुसरा प्रकार आहे म्हणजे टी झोन एरिया ऑइली असतो आणि बाकीची जी स्किन असते ती नॉर्मल असते, अशा वेळेस तुम्ही संपूर्ण चेहऱ्याला क्ले मास्क वापरला तरीही चालणार आहे. फक्त मेक शुअर करा की तुम्ही चेहऱ्याला व्यवस्थित नंतर मॉइश्चराईज करताय, जेणेकरून तुमची जी नॉर्मल स्किन आहे ती ड्राय नाही पडणार. म्हणजे जो भाग तुमचा नॉर्मल आहे तो ड्राय नाही पडणार किंवा कोरडा नाही पडणार. सो येस, अशा पद्धतीने स्किन टाईपनुसार योग्य Facepack कसा निवडायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तुमच्या मैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. सोबतच लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.